तुम्ही कधी विचार केलाय का, भाडे करार 11 महिन्यांसाठी का केला जातो? चला, आज जाणून घेऊया भाडे करार म्हणजे काय आणि तो 11 महिन्यांसाठीच का केला जातो. भाडे करार म्हणजे घर मालक आणि भाडेकरू यांच्यातला कायदेशीर करार, ज्यात दोघांच्याही अटी, शर्ती आणि जबाबदाऱ्या नमूद केलेल्या असतात. भाडे करार मालमत्ता मालक आणि भाडेकरू यांच्यात कायदेशीर संबंध प्रस्थापित करतो. 11 महिन्यांच्या भाडे करारामध्ये मालमत्तेचे भाडे, देखभाल, सुरक्षा इत्यादी कायदेशीर अटी आणि शर्ती असतात. 11 महिन्यांचा भाडे करार न्यायालयात कायदेशीररित्या वैध आहे आणि कोणत्याही विवादाच्या बाबतीत तो पुरावा म्हणून मानला जाऊ शकतो. भाडे करार 11 महिन्यांसाठीच केला जातो, कारण जर कराराचा कालावधी 12 महिने किंवा त्याहून अधिक असेल तर तो कायद्यानुसार नोंदवणं आवश्यक होतं. पण 11 महिन्यांच्या करारासाठी रजिस्ट्रेशन लागत नाही. केवळ 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर तो वैध असतो आणि कोणत्याही विवादाच्या बाबतीत तो पुरावा म्हणून मानला जाऊ शकतो. म्हणूनच नोंदणी शुल्क, स्टॅम्प ड्युटी टाळून वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो. 11 महिन्यांचा करार दोघांनाही लवचिकता देतो. दरवर्षी नवीन अटी, नवीन भाडं व बाजाराच्या परिस्थितीनुसार बदल शक्य होतात. भाडे करार करताना घर मालक, भाडेकरू आणि दोन साक्षीदारांच्या सहीसह त्यांचा आयडी प्रूफ जोडणं आवश्यक आहे. अशाच हलक्या फुलक्या अपडेटसाठी हलका फुलकाला नक्की फॉलो करा.